ते बरं झालं वरती नाही उडवलं ते, वरती उडवलं असतं तर.
बाबुळा.
एका ताईने कमेंट केलेली आहे की तुम्ही कुठे राहता, बरं का आजी, कुठे राहता कमेंट केलेली आहे.
बर बर.
तर ताई मी असं सांगू इच्छितो तुला की आम्ही राहतो नाशिकमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. मित्रांनो फायनली आता टाइम होते संध्याकाळचा 6 वाजून 15 मिनिटं. तर सर्वात आधी सर्वांना गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो फायनली आजचा ब्लॉगमध्ये काहीतरी विशेष आहे. आपल्या आजीने काय केलेलं आहे बघा, तुम्ही बघत असाल तर आजीच्या डोळ्या, आजी तुम्ही काय लावलंय डोळ्याला?
ते कोलगेट.
हा, कोलगेट लावलंय. तर आजीने कोलगेट का बरं लावलंय तर तुम्हाला आता आजी सांगतील.
लाडू करता करता.
हा आजी, काय झालं डोळ्याला मग तुमच्या?
अरे लाडू करता करता
हा, तर आजी मेथीचे लाडू करत होते, तेल उडवलं डोळ्यात,
तेल उडालं, त्याला कोलगेट लावलं.
कोलगेट लावलं डोळ्याला. ते बरं झालं वरती नाही उडवलं ते, वरती उडवलं असतं तर.
बाबुळा.
खलास.
तर आजी आता मेथीची भाजी निसतंय, बघत असाल व्हिडिओमध्ये तुम्ही. तर आता
आजी कामाची म्हणा, द्या ना चालू करून पगार 1000 रुपये पगार.
बघा आजी काय म्हणताय, आजी काय सांगताय बघा, 50,000-1,000 रुपये चालू करून द्या म्हणे आम्हाला लगेच स्टार्टिंगला. तर आजी जसं सांगतो की स्टार्टिंगला इतके पैसे येत नाही असं मीच सांगतो.
काय कोणा 10-5.
हां, 10-5 बरोबर आहे, 10-5 आजीचं म्हणणं बरोबर आहे. आता प्रत्येकाची डिमांड अशीच आहे यूट्यूबवरती का काहीतरी चालू झालं पाहिजे याच्यापासून प्रत्येक जण.
मी तर लय काम करते घरात.
तुम्हाला सांगतो आजी म्हातारीना असं जेवण वगैरे बनवता डायरेक्ट म्हातारी लोक.
हा ना मग, हा ना, आम्हाला कुठेतरी लंपस व्हावं लागेल
मग <laughs>
म्हाताऱ्यावर मला
तुम्ही कुठं लंपास होते आता?
स्वयंपाकाला.
हा, स्वयंपाकाला जावं लागेल तुम्हाला. बरं आहे नाही तुम्हाला आता.
10-25,000 पगार भेटेल आम्हाला खाऊन पिऊन.
<laughs> अरे ते इकडे द्यावं लागेल खुशीला त्याला.
दीड का देऊ ते पगारवाले माणसं आहे त्याला काय.
हा?
ए बारीक कर का.
तर आता यांचा स्वयंपाक वगैरे चालू आहे, आमचा पण अजून होतोय, आमचा झालेला नाही. तर आज विशेष गोष्ट अशी आहे की माझा वाढदिवस आहे, सांगितलं असेल व्हिडिओ, तर वाढदिवस आहे आपला आज, म्हणजे माझा.
ए मुंगाची डाळ आहे ना, म्हणजे अगं डाळ
Happy birthday.
तर आता अक्षू व्हिडिओ काढते, तर अक्षू म्हणते हॅपी बर्थडे.
पाणी अरे बाई जाऊ दे, 2
तर तिला
Happy birthday to you.
करून घे बरी कर.
आत्ता माहिती झालं वाढदिवस आहे माझा. म्हणजे सर्वांनी विश वगैरे केलं मला, Phone calls वगैरे सर्व सर्व.
Cake.
तर केकचं बघू आता, शक्यतो आणला तर बघू, नाही तर मग ठीक आहे.
मम्मी आनंद. फोन करून सांगा मी.
हा मग सांग, तू सांगशील तेव्हा आणतील ना ते, काय आम्हाला सांगायचं आहे. तर आपली खुशी बी काही दिसत नाही. खुशी टेरेसवरती गेलेली बाबासोबत खेळण्यासाठी, ते लहान मुलं वगैरे तर त्यांच्यासोबत खेळते आज. हा, आणि पिऊ झोपलेली वरती, तुम्ही बघू शकता झोळीमध्ये मस्त झोपेली, ती पण दाखवतो मी तुम्हाला.
पिल्लू झोपलं.
तर आजचा मेन टॉपिक असाच होता की आजीच्या डोळ्याला लागलं ते मी नंतर बघितलं, त्यानंतर म्हटलं चला आता एक व्लॉग बनवून देऊ. आणि हा अजून एक गोष्ट सांगायची राहिली व्हिडिओमध्ये, हां अजून एक गोष्ट सांगायची राहिली व्हिडिओमध्ये आपल्या, की आपल्याला एका ताईने कमेंट केलेली आहे की तुम्ही कुठे राहता, बरं का, कुठे राहता कमेंट केलेली आहे.
आजीला पगार चालू करा ना. बाय बाय.
तर ताई मी असं सांगू इच्छितो तुला की आम्ही राहतो नाशिकमध्ये, नाशिकमधील एका छोट्याशा नगरमध्ये दत्तनगर असं सातपूर आहे, त्या ठिकाणी दत्तनगर म्हणून एक आहे, चिंचोळ गाव चौक आहे, त्या ठिकाणी आम्ही राहतो.
चिंचोळ चिंचोळ.
तर ती एक कमेंट मला आली होती मागच्या व्हिडिओमध्ये, तर ती मी आता सांगितली. थोडं लेट झालं ताई, माफ कर, बट या व्हिडिओमध्ये तुला म्हटलं सांगून देऊ आता. कमेंट पण मी कालच बघितली, त्यामुळे आता या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर अजून काय आजीचं भाजी ते निसणं काय झालं नाही अजून, तोपर्यंत बसवा म्हटलं आजीजवळ इथे. आता कोणीच नाही असं, पण खुशी वरती अक्षय आहे तर इथं बसलेली आहे.
हाय.
बस, बाकी कोणी नाही. मामी तिकडे स्वयंपाक करताय, स्वयंपाक काय झालेला नाही आहे. आणि तुम्हाला सांगितलं जसं मी, पिऊ आपली झोपलेली आहे बघा, किती सुंदर झोपलेली आहे. या वयात माणसाला मस्त झोप येते, पण थोडं मोठं झालं का मग गपचूप नाही बसत माणूस. बघा किती मस्त दिसती. तर आता या ठिकाणी आपले बाबा पण आले, बाबा फोन बघताय खुशी आणि बाबा. हे सर खुशी कुठे?
बाकुची.
इकडे खुशी. काय काय कुठे गेली तू? कुठे गेली? हा गच्चीवर? गच्चीवर काय करत होती?
ए अक्षू,
गच्चीवर काय करत होती? ए टीव्ही लावा, टीव्ही बंद केली ना, आजीला कीर्तन पाहिजे ना.
नाही लाईट गेलती.
पान तुटली.
इकडे बस तू, नीट बस वरती.
पान तुटली.
हा काय झालं? हा पाल काय झालं?
पान. हा. पान तुटली.
काय म्हणती?
पान कोंबडी.
आहे काय? काय म्हणती?
अरे ती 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 म्हणतीये ते नाही का तुमचं ते वरती ते हंडा आहे पाय, ते काहीतरी आहे माठ माठ, त्याला ते त्याला जे झाड उगलंय ना त्याचं पान तोडलं तिने.
हा हा माठ. का ग? हा पान तोडलं?
बरं नका मुळात.
हा.
का बरं तोडलं तू?
ब्रह्मकमळाचं पान
असं.
असं तोडलं? मला विचारलं का तू?
खाली टाकलं, खाली खाली टाकलं.
खाली टाकलं.
खाली टाकलं.
हा.
अजून बाकी बाकी काय?
हाय.
हा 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 आठवलं, लक्षात आलं. अजून काय म्हणता मग तुम्ही? बरं आहे का?
भले.
काय नाव आहे तुमचं?
खुशी.
पूर्ण नाव काय आहे तुमचं? पूर्ण नाव सांगा तुमचं.
ब्रह्मकमळ.
नाव सांगा पहिले पहिले तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमत. नमात नमात.
तुझं नाव काय पूर्ण?
जोशी शबदा नाचित नातात नांदा.
राहणार? हां
दलाली.
पा राहणार दरडी आणि आडनाव नाशिक.
काय कळलं पण बोलती ना मग.
बाई.
मग बोलती म्हणजे डायरेक्ट.
दालाले.
हां
दालाले.
मागाली मारलं ते.
का बरं? हा का आजीने मारलं तुला मागाशी? कसं मारलं?
असं.
आजू मारलं. तू काय केलं होतं? काय केलं होतं तू?
तुला मारो.
तुला मारलं होतं ना? बरोबर आहे, मग तुला मारलंच पाहिजे.
काय चटका करू आली बाई?
<laughs> मारलंच पाहिजे तुला. तर मित्रांनो फायनली आता आलेलो आहे घरी आमच्या आणि स्वयंपाक वगैरे चालू आहे मम्मीचा. तर जसं की आज मी तुम्हाला सांगितलं की माझा हॅपी बर्थडे आहे, त्यामुळे आज आम्ही मस्त केक न आणता काय केलेलं आहे मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर आता मम्मी तुम्हाला दाखवेल आम्ही काय केलेले आहे माझ्या वाढदिवसानिमित्त. केक न आणता घरी केलेले आहे, मम्मीने स्वतः बनवलेले ती. आणि आपण जवळजवळ तरी किती दिवसानंतर बनवतोय मम्मी?
भरपूर दिवस झाले.
तरी अंदाजे म्हणजे 1-1.5 2 वर्ष झाले का? 2 वर्ष, हां 2 वर्ष झाले. तर थांबा आता मम्मी तुम्हाला दाखवेल. तर हे बघा मित्रांनो, मस्त आम्ही गुलाबजामुन केलेले मम्मीनी, स्वतः मम्मीनी बनवलेले.
पाक कमी झाला.
थोडा पाक खूप कमी झाला. एवढेच आहे का?
हा यायच्या याच्यात थोडं.
हां हां, इथं खाली थोडे, बाकीचे वरती. तर कसे झाले कमेंट करून सांगा मला. टेस्ट तर आम्हालाच घ्यावं लागेल त्याची, ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू. बट असे कसे दिसत आहे ते सांगा. होममेड बनवले ना आम्ही, त्याच्यामुळे एकदम म्हणजे छोटे छोटे केले होते. त्यानंतर जेव्हा तो पाक टाकला ना त्यानंतर अजून त्याची साईज वाढली. विलायची वगैरे म्हणजे गुलाबजाम बनवताना जर सर्व काही जेवढी सामग्री असते ती सर्व टाकलेली याच्यामध्ये. तर कसे झाले कमेंट करून मला सांगा तुम्ही व्हिडिओ. तर वाढदिवसानिमित्त हेच केले आम्ही आज स्पेशली. हे मीच सांगितलं होतं मम्मीला रेसिपी की म्हटलं केक वगैरे काय आणायचं नाही, डायरेक्ट आपण गुलाबजामुनच करू आज स्पेशल. आणि भरपूर दिवस झाले ना खाली नाही त्याच्यामुळे. तर फायनली खुशी आलेली आहे आमच्या इथे. चला इकडे चाल.
इकडे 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 हातात.
तर मित्रांनो फायनली आता टाईम होत आहे 10 वाजून 10 मिनटं. तर आज भरपूर वेळ झाला. तर फायनली आम्ही बड्डे सेलिब्रेशन केला, तुम्ही बघितलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये. ठरलं नव्हतं बट काही कारणास्तव करून केला. मामाने त्यांनी सांगितलं, फोर्स केला थोडासा केक वगैरे आणू म्हणे, करू. ठीक आहे चला करून घेऊ आपण. मग बड्डे सेलिब्रेशन केला, जेवण वगैरे केलं, जस्ट इतक्यात बसलो व्हिडिओ एंड करण्यासाठी. तर आशा करतो की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you, sweet dream.